पद्धतीने असणाऱ्या जनांगे पाटलांचं राजकारण चाललं आहे किंवा त्यांचं आंदोलन चाललेलं आहे आंदोलना त्या आंदोलनामुळे असणाऱ्या अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता आहे आणि त्या धक्क्यापोखी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत अशी गोष्ट अशा याच्यामध्ये जनांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहे ते आपल्या न समोर आलेलं आहे तेव्हा त्यांना असणाऱ्या जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असणारं सलाईन दिलं जात आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जातं आहे किंवा ज्यूस दिला जातो तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावं आणि नंतरच धरांगे पाटील यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो आहे धरांगे जीवाला धोका असतो बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरती सुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही हो द गोष्ट लक्षात घेता मी शासनाला विनंती करतो आहे की ज्या आरती तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्या त्याआधी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगे पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्ट्रेट करून द्या बर कोण त्यांच्या जीवावर उठलं असं लक्ष मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणी भयंकर मोठी उर्ता पालत होते हे मला सरळ सरळ दिसतंय बाळाकर मी सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावा ठेवावाय माझ्यानंतर सरकारी एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावा ज्या पद्धतीनं नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत पाटला ते आतापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र जी भाषा पाहता एक प्रकार धमकवण्यात ती भाषा असल्याचा आरोप आहे तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला त्याच्यामधलं नाही मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे जरांगी पाटलांनी काय काळजी घ्यावी तुम्ही काय सल्ला द्याल नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी असं सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहे सलाईन लावलेलं आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिले जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेला आहे याची त्यांनी दक्षता घ्यावीस बाटल्यांची कारण गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची ढासळली आहे याच्याबद्दल दुमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे कि ते फुक्त एक की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार म्हणजे एक स्पेसिफिक की गरांजी पाटलांना काहीतरी म्हणजे फसवणूक नाही माझं म्हणणं असं आहे की त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं सो, मला स्वतःचं म्हणते शॉर्ट ने हिंदी जरंगी पटेल डिमांड है और मांग है उन्होंने मराठा समाज के अंदर जो गरीब है और जो अमीर है दोनों की बड़ी लड़ाई शुरुआत की है गरीबों को कुछ मिला नहीं है वो अब सत्तर साल में उन्होंने सामने लिया है इसलिए कई जनों की राजनीति जो है वो खत्म होगी बदलाव होगा और उससे कुछ भी हो सकता है ऐसा मैं मान के चलता हूँ इसलिए सरकार ने दक्षता लेते हुए जनांजय जी को जो दवाई दी जाती है सलाइन दिया जा रहा है जूस दिया जा रहा है या खाना दिया दिया जा रहा है उसको प्रॉपर चेक करके दिया तो अच्छा होगा ऐसा मैं मानता हूँ क्या उन्होंने प्रिकॉशंस लेना चाहिए दवाइयों की और उन्हें मैंने वही कहा ना कि उन्होंने अपने घर से ही और अपने विश्वास लोगों से ही दवाइयाँ और खाना लेना चाहिए ये दक्षता लेंगे तो उचित हो का ॲसा मी मानता पीछे कोण हो सकता है मालूम मुझे नाही खाली दक्षता की बात की विशेष अधिवेशन वीस विशे तारखेला बोलवण्याचं सरकार म्हणतो काही त्याच्यातून काही निघेल विशेष अधिवेशन अजून सरकारने लोकांसमोर काही मांडलेलं नाही त्याच्यामुळे सांगता येणार नाही काही आहे काय नाही मग ते फास्ट ठरेल का विशेष अधिवेशन वीस तारखेलाच आपल्याला त्याच्यावरती भाष्य करत